ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
समृद्धी महामार्ग अपघाताला दोन वर्ष पूर्ण, कुटुंबीय अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत. एक जुलै दोन हजार तेवीस रोजी सिंदखेड राजा येथे समृद्धी महामार्गावर ट्रॅव्हल्सच्या भीषण अपघातात पंचवीस जणांचा मृत्यू झाला होता. या हृदयद्रावक घटनेला आज दोन वर्ष पूर्ण झाली असून मृतकांचे कुटुंबीय अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत.
आज एक जुलै दोन हजार पंचवीस वर्ध्यातील महात्मा गांधी पुतळ्याजवळ कुटुंबियांनी मृतात्म्यांना श्रद्धांजली वाहिली. यावेळी त्यांनी प्रशासनाला निवेदन देऊन एस I T मार्फत चौकशी करून दोषींना कठोर शिक्षा देण्याची मागणी केली. या दुर्घटनेनंतर अनेक आंदोलने, निवेदने, बैठका झाल्या, तरीही अद्याप ठोस न्याय मिळालेला नाही. ही बाब कुटुंबियांच्या वेदनेत भर घालणारी ठरणार आहे. दोषींना शिक्षा होईपर्यंत आमचा संघर्ष थांबणार नाही, असा निर्धारही यावेळी कुटुंबियांनी व्यक्त केला. समृद्धी महामार्गावरील या भीषण अपघातातील पीडित कुटुंबियांच्या न्याय मागणीला आता नव्याने चालना मिळाली आहे.